सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान पूज्य गुरुजन वर्ग आणि तिथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, नमस्कार. माझे नाव अन्वी अमोल ओले. मी जिल्हा परिषद शाळा 8 नंबर 12 येथे इयत्ता दुसरीमध्ये शिकते. माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय माझी आई. रामायणात महर्षी वाल्मिकीने रंगवलेले प्रभू रामचंद्र म्हणाले, जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी, जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी. खरोखरच किती अचूक वर्णन आहे. आईच्या प्रेमापुढे स्वर्गाचे महत्त्व कमीच पडते. आईच्या प्रेमाची बरोबरी कशाही बरोबर होऊ शकत नाही. आपली मुले चांगली असो की वाईट असो, आईची माया कधीच कमी होत नाही. माझी आई अगदी अशीच आहे. आज जी मी इथे उभी राहून बोलत आहे ते फक्त माझ्या आईमुळे. आई फक्त आपले पालन पोषण नाही करत, तर ती जीवनातील शिक्षक आणि सर्व जवळच्या मित्राची भूमिका बजावते. किती वर्णू ग मी तुझी आई महती, किती वर्णू ग मी तुझी आई महती, चंद्र सूर्य तारे सगळे फिके तुझ्या पुढे, चंद्र सूर्य तारे सगळे फिके तुझ्या पुढे. असे सदा तुझ्या मी चरणी घली, असे सदा तुझ्या मी चरणी घली, तुझ्या विना जग वाटते गरीब, तुझ्या विना जग वाटते गरीब. खरंच आई हा शब्द जरी उच्चारला तरी आपल्या डोळ्यासमोर पटकन एक सुंदर मूर्ती उभी राहते. आपण आजारी पडलो, आपल्याला ठेच लागली, आपल्याला कोणी मारले किंवा कशाची भीती वाटली तर आई ग हे शब्द तोंडात येते. स्वामी तिन्ही जगाचा आई विना फिकर, स्वामी तिन्ही जगाचा आई विना फिकर, हे स्वामी विवेकानंदांचे वाक्य अगदी खरे आहे. हे स्वामी विवेकानंदांचे वाक्य अगदी खरे आहे. आई हा शब्द जरी साधा सोपा वाटला असला तरी संपूर्ण जगाला सावरण्याची ताकद या शब्दात आहे. आई ही एक वरदान आहे. जगात ज्यांना आई आहे ते खरंच भाग्यवान आहे. माझी माझे सर्वस्व आहे. ती माझी मार्गदर्शक, पहिली गुरु तसेच जिवलग मैत्रीण देखील आहे. ती दररोज सकाळी सर्वांच्या आधी उठते आणि रात्री सर्वांच्या शेवटी झोपते. दिवसभर घरातील प्रत्येकाला काय हवे, काय नको ते बघते. माझी माझ्यावर चांगले संस्कार करते. मला चांगले काय आणि वाईट काय हेही समजावून सांगते. माझी मला फक्त पुस्तके ज्ञान देत नाही, तर चांगले जीवन कसं जगावे हेही ते शिकवते. खरंच देवाला प्रत्येकाची काळजी घेता यावी म्हणून त्याने प्रत्येकाला आई दिली असे वाटते. आईशिवाय तर घरातील पान देखील हलत नाही. आई हे घराचे चैतन्य आहे. आई घरात असली की घराचे वातावरण कसे हसत खेळत असते. आई आनंदी हसत खेळत असते. आई कुठल्या गावाला गेली की घराची वाईट अवस्था तर होतेच, पण घर जरी खायला उठते, घरात करमतही नाही. आईची प्रेममूर्ती सदैव आपण असते. आईची प्रेममूर्ती सदैव आपण असते. नसते चिंता कशाची जेव्हा ती सोबत असते. नसते चिंता कशाची जेव्हा ती सोबत असते. जेव्हा ती सोबत असते.
आई सर्वांची काळजी तर घेतेच, पण आम्हाला नवनवीन चवदार पदार्थ बनवून खाऊ घालते. माझी तर सुगरण आहे. बाहेरचे खाऊन त्रास होऊ नये आणि माझा खाण्याचा हट्ट पूर्ण करता यावा म्हणून ती नवनवीन चवदार पदार्थ घरी बनवते. त्याचबरोबर माझ्या अभ्यासात ती मला मदत करते. शाळेत कुठला प्रोजेक्ट सांगितला किंवा एखाद्या स्पर्धेत भाग घेतला तरी आई मला माझी गुरु म्हणून मार्गदर्शन करते. खरंच आईशिवाय माझे जीवन अपूर्ण आहे. अशा प्रेमळ आईची माया मला नेहमी मिळो हीच मी देवाकडे प्रार्थना करते. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे कर फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे कर फिटणार नाही. धन्यवाद.